तुझ्या डोळ्यात खरंच एक वेगळीच नशा आहे. तुझ्या लाजऱ्या चेहऱ्यात जणू माझी पुन्हा प्रेमात पडण्याची आस आहे. तुला बघितल्यावर समजलं, एक व्यक्तीसुद्धा संपूर्ण जग होऊ शकतं. आवडणारी प्रत्येक गोष्ट खरंच आपली नसते. दुरूनच त्या गोष्टीला 2 मिनिटं पाहून निघून गेलेलं बरं असतं. किती नशीबवान असेल ती व्यक्ती ज्याला तू न मागताच मिळून जाशील. तुमच्या प्रत्येक ठेचेचं कारणसुद्धा तुमचे कर्मच आहेत हे लक्षात असू द्या. चेहरे तर खूप भेटतील तुला, पण जेव्हा गोष्ट मनाची येईल तेव्हा तू हरशील. अंधार झाल्यावर स्वतःची सावली पण साथ सोडते, त्यामुळे आयुष्याच्या वाटेवर चालताना एकट्यानं चालायची हिंमत ठेवा. विदाऊट you माझ्याकडे काहीच नाही आणि विथ you माझ्याकडे कसलीच कमी नाही. डाव बुद्धिबळातच चांगला वाटतो, नात्यात नाही. प्रत्येक मोठ्या यशाला वेळ लागतो, त्यामुळं धीर सोडू नका. वेगापेक्षा दिशा महत्त्वाची आहे. जर दिशा योग्य नसेल तर वेगाचा काहीच उपयोग नाही. ज्या लोकांचं मन तुटलेलं असतं त्यांना नेहमी एकटं राहायला आवडतं. उपकार आणि व्यवहारांची यादी जितकी कमी तितकाच डोक्याला ताप कमी असतो. आयुष्यात नेहमी आनंदी राहायचं, कारण दुःखी राहिल्यानं प्रॉब्लेम्स कमी होत नसतात. हसल्यावर फोटो आणि रडल्यावर झोप खूप छान येते. आधार अशा व्यक्तीचा घ्या ज्या व्यक्तीला तुमच्याशिवाय दुसऱ्या व्यक्तीच्या आधाराची गरज भासत नाही. कुणाची सवय लागायला वेळ लागत नाही, पण सवय मोडायला मात्र आयुष्य निघून जातं. आपण आपल्या कामात व्यस्त असलं की कोण काय करतंय फरक नाही पडत. आपण एखाद्या व्यक्तीच्या जास्त आहारी गेलो की त्या व्यक्तीला आपली किंमत राहत नाही. काळ कितीही विरुद्ध असला तरी चारित्र्य दमदारच ठेवायचं. कौतुक हा शब्द छोटा आहे, पण ते करायला मन मात्र खूप मोठं लागतं. जे नशिबात नसतात त्यांचा मुक्काम काळजात मात्र शेवटच्या श्वासापर्यंत असतो.